गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांशी नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्य प्राणी आहे ना, तो कधीही मांसाहारी नसावा. कारण का? कारण या आज निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत की मांसाहार करणं चांगलं आहे की वाईट आहे, मांसाहार करणं पाप आहे की पुण्य आहे, मनुष्यानं मांसाहार करणं ते शरीरासाठी चांगलं आहे का? बघा, समर्थांनी ते सांगितलेलं आहे, एखाद्या मनुष्यानं मांसाहार करणं म्हणजे एखाद्या जीवाचा खून करून त्याला खाण्यासारखंच आहे ना. म्हणून मनुष्याने कधीही मांसाहार करू नये. जो मनुष्य मांसाहार करतो ना त्याला भगवंताची प्राप्ती कधीच होत नाही. जरी तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण झालं असेल ना तरीही भगवंताची प्राप्ती त्याला कधीच होत नाही. म्हणून मनुष्यानं मांसाहार कधीही करू नये. थोड्या थोड्या वेळेमध्ये मांसाहाराची सवय आहे ना, ती सवय कमी करायला हवी. आणि एक दिवस तुमच्या जीवनामध्ये असा येईल ना की मांसाहार पूर्णपणे बंद होईल. पण आपण सुरुवात करू तेव्हाच ना. आता आपण पाहूया मांस खाणं पाप का मानलं जातं बरं. एका गावामध्ये एक श्रीमंत माणूस राहत होता आणि ज्याला खूप दूरवरच्या यात्रेला जायचं होतं. जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या गावामध्ये बघा तो राहत होता त्या ठिकाणी मेजवानी भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि गावातील सर्व लोकांना आमंत्रण दिलं. प्रत्येकजण त्या आमंत्रणाला मान देऊन त्या मेजवानी करण्यासाठी त्याच्या घरी आला. त्या माणसाचं म्हणणं असं होतं की देवाने मेंढ्या आहेत ना, शेळ्या आहेत, बकऱ्या आहेत, कोंबड्या आहेत, मासे आहेत, हे सर्व प्राणी आहेत ना ते मानवाला खाण्यासाठी तयार केलेले आहेत. म्हणून त्यानं आपल्या मेजवानीमध्ये मेंढ्या आणि बकरीचं मांस आणि मासे यांचे मांस शिजवले आणि सर्व पाहुण्यांना वाढलं. ज्यांना मांस खायचं होतं ना त्यांनी ते खाल्लं, पण जे मांस खाणे पाप समजतात त्यांनी ते अजिबात खाल्लं नाही. भोजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर त्या श्रीमंत माणसानं सर्व पाहुण्यांचा निरोप देण्याआधी एका ठिकाणी त्यांना बसून विविध विषयावर भाषण सुरू केलं.
खूप साऱ्या गोष्टी लोकांना सांगितल्यानंतर त्यात एक गोष्ट अशी होती की देव किती दयाळू आहे. देवानं आपल्यासाठी इतर भोजनासोबत मनुष्याच्या खाण्यासाठी स्वादिष्ट मासे, अनेक प्रकारचे प्राणी आणि पशुपक्ष्यांना देखील जन्म दिला आणि त्यांच्या त्या गोष्टीवर अनेक जणांनी समर्थन दाखवलं. त्याच सभेमध्ये एक बारा वर्षाचा मुलगा बसलेला होता. त्या मुलाने त्या श्रीमंत माणसाच्या गोष्टीला विरोध करून त्याला म्हणाला, श्रीमान, तुम्ही चुकीचे बोलत आहात. त्या मुलाने त्या व्यक्तीला असं म्हणताच सर्वजण त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. तो श्रीमान म्हणाला, मुला, नेमकं तुला काय म्हणायचं आहे बरं? तेव्हा त्या मुलानं उत्तर देताना तो मुलगा म्हणाला, श्रीमान, मान्य आहे की हे सर्व प्राणी पशु पक्षी देवाने निर्माण केलेले आहेत, पण त्यांना मारून खाण्यासाठी नाहीत. पृथ्वीवर राहणारे जे प्राणी आहेत ना, ते मनुष्यासारखे जन्माला येत असतात आणि मरतात सुद्धा. मनुष्याप्रमाणेच त्यांचा जन्म होतो आणि मृत्यू देखील होत असतो. मनुष्याप्रमाणे त्यांना देखील सुख आहे, दुःखाचा त्रास सहन करावा लागतो. कोणताही प्राणी इतर प्राण्यांपेक्षा श्रेष्ठ असं विशेष काहीच नाही. ही गोष्ट वेगळी आहे की तुमची बुद्धिमत्ता इतकी विकसित झालेली आहे, परंतु तुमच्या इतकी पशुची बुद्धी इतकी विकसित नसते. परंतु तुमच्या या विकसित बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवणं चुकीचं सुद्धा आहे. त्या मुलाचं उत्तर ऐकून तो श्रीमंत माणूस शांत उभा राहिला होता आणि त्या मुलाचं उत्तर ऐकून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्या मुलानं म्हटलं की मी तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचा आणखी एक उपदेश सांगतो, शांतपणे ऐका. तेव्हा एकदा भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली बसून बासरी वाजवत होते. तेवढ्यात एक हरिण वेगाने धावत आलं. बघा, हा तो मुलगा बघा त्या श्रीमंत व्यक्तीला हे उदाहरण देत आहे. लक्षात असू द्या, एकदा भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली बसून बासरी वाजवत होते. तेवढ्यात एक हरिण वेगाने धावत आलं आणि भगवान श्रीकृष्णांच्या मागे लपलं. भगवान श्रीकृष्णांनी हरिण अतिशय घाबरलेलं पाहून बासरी वाजवणं थांबवलं आणि हरिणीला विचारू लागले, हे हरिण, काय झालं आहे? तुझं दुःख काय आहे? तू असा कोणाला घाबरून इथे लपला आहेस? भगवान श्रीकृष्ण त्या हरणीला आणखी काही विचारणार तेवढ्यात एक शिकारी हातात धनुष्य बाण घेऊन तिथे येतो आणि म्हणतो, अरे बालका, तू इथून निघून जा आणि त्या हरणीला माझ्याकडे दे, ते माझे शिकार आहे. मी त्याला माझा शिकार बनवण्यासाठी लांबून पाठलाग करत आलो आहो आणि यावर केवळ माझाच अधिकार आहे. बघा श्रीकृष्णाशी बघा तो शिकारी होता, भरपूर वेळा सहसमळत करत राहिला. शिकारीच्या या सर्व म्हणण्यावर उत्तर देताना भगवान श्रीकृष्णांनी म्हणाले, कोणत्याही जीवावर कोणताही अधिकार नसतो, कोणाचाच अधिकार नसतो. प्रत्येक जीवावर फक्त त्याचा स्वतःचा अधिकार असतो. यावर शिकारी म्हणतो, तसं अजिबात नाही, हे माझं शिकार आहे आणि या हरणाचं मांस शिजवून मी स्वतः खाणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे निर्दयी प्राणी, कोणालाही मारण्याचा अधिकार तुला कोणी दिला आहे बरं? हा अधिकार तर त्याला सुद्धा नसतो ज्यानं त्याला जन्म दिला आहे. एखाद्या जीवाला मारून त्याचं मांस शिजवून खाणं हे पापांच्या श्रेणीमध्ये जातं ना? काय तुला धर्माबद्दल माहीत नाही का? बघा, मग तो शिकारी म्हणतो, लहान बाळका, मी तुझ्यासारखा जाणकार तर नाही आहे, पण मला हे माहीत आहे की मांस खाणं हे पाप अजिबात नाही. या प्राण्यांना मारून मी त्यांना त्रय जातीपासून मुक्त करतो, तरीही त्यांना मारून खाणं हे पाप आहे. तर राजे महाराज त्यांना मारण्याचं कृत्य का करतात बरं? शिकारीचं हे सर्व बोलणं ऐकून श्रीकृष्णाला समजलं की हिं की हिंसेमुळं आणि मांसाहारामुळं त्यांची बुद्धी कुठीत झाली आहे. योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे याचा निर्णय घेण्यास त्यांचा विवेक समर्थ नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला पुन्हा म्हणू लागतात की हे शिकारी, मी तुला एक कथा सांगतो, तू नीट लक्षपूर्वक ऐक की लोक मांस का खातात बरं आणि हे पाप आहे की पुण्य आहे. तेव्हा श्रीकृष्ण स्वारी ती कथा सांगण्यामध्ये प्रारंभ करतात. एके दिवशी मगध देशामध्ये भयंकर असा अकाळ पडला होता आणि लोकांची शेती नष्ट झाली होती. चारी बाजूंनी भुकेची समस्या निर्माण होऊ लागली आणि त्या देशातील राजाला खूप चिंता वाटू लागली की या समस्येवर आता कोणता उपाय करावा. तेव्हा त्यांनी दरबारामध्ये राजदरबारामध्ये एक सभा आयोजित केली आणि राजदरबारातील सभासदांना विचारण्यात आलं की लोकांची भूक भागवण्यासाठी, लोकांना अन्न देण्यासाठी सर्वात स्वस्त वस्तू काय असेल बरं? राजाचं हे बोलणं ऐकून सर्व विचारात पडतात की या प्रश्नाचं उत्तर काय असावं. असा प्रश्न सर्व सभासदांना पडला. तांदूळ आणि बटाटे उगवण्यासाठी बरीच मेहनत आणि वेळ लागेल. मग त्या सभेत एक मांसाहारी माणूस बसला होता आणि त्यानं लगेच विचार केला की मांस या पदार्थाला भोजनात सामील करण्याची हीच खरी वेळ आहे.
जर या गोष्टीसाठी राजाची परवानगी मिळाली ना तर आपण अनेक जीवांना मारून आपलं भोजन बनवू शकतो आणि याच गोष्टीवर कोणी काहीही बोलूसुद्धा शकणार नाही. असा विचार करून त्याने राजाला हा सल्ला दिला की आपल्याला उपासमार आणि उपासमारीच्या संकटावर मात करण्यासाठी मांसाशिवाय स्वस्त पर्याय नाही. त्यासाठी पैसे देखील लागणार नाहीत आणि खूप श्रम देखील लागणार नाही आणि आपलं पोट भरण्यासाठी अन्न देखील मिळेल. सभेत बसलेल्या सर्वांनी त्याच्या होला हो केलं, परंतु तेथील प्रधानजींना हा प्रस्ताव आवडला नाही. यावर प्रधानजी गप्प बसले होते आणि राजानं विचारलं, प्रधानजी तुम्ही गप्प का आहात? तुमचं यावर काय मत आहे बरं? तेव्हा प्रधानजी या विषयावर म्हणाले की महाराज, माझ्या मते मांस ही स्वस्त गोष्ट नाही आहे. फक्त या विषयावर मी माझं मत उद्या तुमच्यासमोर मांडेल. आता प्रधानजी त्या व्यक्तीच्या घरी गेले ज्या व्यक्तीनं मांस खाण्याचा प्रस्ताव ठेवला होता आणि अचानक मंत्री महोदयाला आपल्या घरी येताना पाहून तो व्यक्ती घाबरला आणि विचार करू लागला की नक्कीच काहीतरी अघटित झालं आहे ज्यामुळं मंत्री माझ्या घरी येत आहेत ज्यामुळं मंत्री माझ्या घरी येत आहेत. प्रधानजी त्याला म्हणाला की महाराजांची तब्येत संध्याकाळी अचानक बिघडली आहे आणि त्यांना एक गंभीर आजार झाला आहे. राजवैद्य यांनी सांगितलं आहे की जर एखाद्या शूर आणि बलवान व्यक्तीचं राजाला थोडं मांस मिळालं ना तर ते बरं होऊ शकतात. तुम्ही महाराजांचे खूप विश्वासू आहात म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही तुमच्या शरीरातील थोडं मांस आहे ना ते काढून राजाला द्या आणि राजाला सुद्धा हीच अपेक्षा आहे आणि हीच आशा सुद्धा आहे की तुम्ही या कामासाठी नकार देणार नाहीत. या बदल्यात तुम्हाला हवं तितकं धन तुम्ही घेऊ शकता, पण मला थोडं मांस द्या, तुमची तलवार द्या, मी तुमच्या शरीरातून थोडं मांस काढून घेतो. मंत्र्यांचे हे शब्द ऐकून तो माणूस स्तब्ध झाला आणि त्याच्या चेहऱ्याचा रंग उडून गेला. त्यानं घरातून एक लाखाची सोन्याची नाणी आणली आणि त्या मंत्र्यांना दिली आणि म्हणाले, मला माफ करा मंत्रीजी, मी स्वतःच्या शरीराचं मांस काही देऊ शकणार नाही. मी ही सोन्याची नाणी घेऊन जा आणि हे पैसे देऊन तुम्ही कोणा दुसऱ्या व्यक्तीचा मांस विकत घ्या. मंत्री म्हणाले, राजाने फक्त तुझे मांस आणायला सांगितलं होतं, कारण तुम्ही खूप ताकदवान आहात, शक्तिशाली आहात आणि तुम्ही तुमचे थोडं मांस दिलं ना तर तुमचं काहीही बिघडणार नाही आणि आपल्या राज्याचे प्राण देखील वाचतील. तुला मंत्रिपद देण्यासाठी मागणीसुद्धा मी राजाकडे करणार आहे. कृपया उशीर करू नका, तुमचे थोडे मांस काढून द्या. शेवटी तो माणूस मंत्र्याच्या पाया पडून म्हणाला, मला माफ करा मंत्रीजी, मी तुम्हाला या बदल्यात माझं सर्व काही द्यायला तयार आहे, पण मी माझं मांस काही तुम्हाला देऊ शकत नाही, माझं मांस आहे ना ते खूप अनमोल आहे, असं सांगून ते तेथून पळून जाऊ लागला. मंत्री म्हणाले, तुम्ही पळून जाल पण तुमचे कुटुंब इथेच राहील ना? तो मनुष्य म्हणाला की आपला जीव यापेक्षा काहीही या पृथ्वीतलावर मोठं काहीच नाही. जर मीच नसेल तर मी कुटुंबाचं काय करणार आहे बरं? मंत्री म्हणाले, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्हाला मांस द्यायचं नाही तर नका देऊ, मी दुसरीकडे जाऊन बघतो. असं सांगून मंत्र्याने त्याच्याकडून एक लाख सोन्याची नाणी घेऊन निघून जातो. अशा प्रकारे प्रधानजी एक एक करून सर्व मंत्र्यांच्या घरी जातो आणि सर्वांकडून थोडंसं मांस देण्याचा आग्रह करतो, पण सर्वांकडून नकार येतो. आणि त्या बदल्यात प्रत्येकानं आपल्या तिजोरीमधून पन्नास हजार रुपये दिले, कुणी एक लाख तर कुणी दोन लाख रुपये देऊ केले, पण आपल्या शरीरातील मांस कुणीही दिला नाही. प्रधानजी ते सर्व पैसे घेऊन त्यांच्या घरी गेले आणि आता त्यांच्याकडे सर्वांनी दिलेली रक्कम करोडो रुपयामध्ये झाली होती. आता दुसऱ्या दिवशी सर्व सभासद राजा बरा आहे की नाही हे पाहण्यासाठी सकाळीच राजदरबारामध्ये पोचतात आणि तिकडे प्रधानजीसुद्धा एवढी मोठी रक्कम घेऊन राजाकडे पोचतात आणि ती सर्व रक्कम राजासमोर ठेवतात, जी करोडो रुपयांच्या संख्येत होती. राजानं विचारलं, प्रधानजी एवढी मोठी रक्कम कशासाठी आणली आहे? मग मंत्र्यानं सर्व कथा सांगितली की महाराज, मी एक खोटं नाटक केलं होतं. मी त्या सर्व मंत्र्यांना सांगितलं की महाराजांची तब्येत खूप खराब आहे, जर त्यांना थोडंसं मांस मिळालं ना तर महाराजांची तब्येत चांगली होऊन जाईल. पण महाराज, या सर्व मंत्र्यांनी तुमच्या उपचारासाठी मला इतके पैसे दिले ना, पण स्वतःच्या शरीराचं थोडंसुद्धा मांस दिलं नाही. कालच्या सभेमध्ये सर्वजण म्हणत होते की एका जीवाचं मांस किती स्वस्त आहे. आता तुम्हीच विचार करा की मांस स्वस्त आहे की महाग आहे. थोडंसं मांस देण्यासाठी प्रत्येकाने इतकी मोठी रक्कम देऊन मांस देण्यामध्ये नकार दिला आणि प्रधानजीची तर ही सर्व गोष्ट राजाला समजली. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी त्या शिकाऱ्याला सांगतात की प्रत्येकाला आपल्या शरीरावर प्रेम आहे, मग तो माणूस असो वा प्राणी असो, प्रत्येकाच्या मांसाचं मूल्य आहे ना हे सारखंच असतं. म्हणून कोणाच्याही शरीराला इजा होऊ नये. जेव्हा मनुष्याच्या जीवाला धोका असतो ना तेव्हा तो आपल्या शरीरावर खूप प्रेम करत असतो आणि इतर जीवांना मारण्यात एक क्षणही वाया घालवत नाही, कारण त्या वेदनादायक वेदना असतात ना त्या प्राण्यांसोबत घडतात, तुमच्यासोबत नाही. ज्या दिवशी तुमच्यासोबत अशी घटना घडेल ना त्या दिवशी तुम्हाला तुमच्या शरीराची किंमत समजेल.
समर्थांनी सांगितलेलं आहे. या कथेचं तात्पर्य काय बरं, की मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक वेळा असे प्रसंग येतात. मनुष्याच्या जीवनामध्ये बघा, आता आपण इथे आपण काही माणसं असतात ती उपवास करत असतात, पण कधी कधी बघा आपण म्हणत असतो की उपवास करूनसुद्धा याचे कर्म चांगले नाहीत, पण उपवास का करावा? समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे, मदे मस्तरे सांडेली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जयाते उपाधी, सदा बोलणे नम्र याचा सुवाचा, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. म्हणजे काय? म्हणजे ज्यानं अहंकार, मस्तर आणि स्वार्थ बुद्धीचा त्याग केला आहे ना, ज्याला प्रपंचातील सुख समस्या बाधत नाहीत, ज्याचं बोलणं सदैव नम्र आणि सुंदर आहे ना, मधुर बोलणं आहे, तो सर्वोत्तमाचा भक्त जगामध्ये धन्य आहे. म्हणजेच काय? म्हणजे ज्यानं उपवास करावा ना, त्याच्या या वैखरीमध्ये नम्रता हवी, अहंकार नष्ट होऊन जावा. पण मनुष्यानं उपवास करून हा नम्रपणा येतो का? बघा, सदा कधीतरी माणसाने बघा हप्त्यातून एक दोन वेळा उपवास करतात, पण ते उपवासाचं करण्याचं फळसुद्धा माणसाला मिळायला हवं. नाहीतर नुसतंच उपवास करणं आणि भरपूर पोट भरून खाणं याला उपवास म्हणतात का? अजिबात नाही. मनुष्यानं बघा शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की मनुष्यानं उपवास का करावा बरं? कारण ही इंद्रिय आहेत ना, ही आपल्या शरीरातील इंद्रिय आहेत, त्यांच्यावर कंट्रोल निर्माण जेव्हा आपण करतो ना, तेव्हा त्या उपवासाचा फायदा असतो ना, आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी होत असतो, आपल्या इंद्रियांवर कंट्रोल निर्माण होतो. पण मनुष्य मात्र वेगळ्या स्वार्थासाठी उपवास करतो. उपवास करून मला देवा देव प्रसन्न होईल, देव माझ्यावर कृपा करील, असं कधी घडतं का? जर तुम्ही भक्ती मार्गामध्ये असाल, तुम्ही रोज दोन वेळची उपासना करत असाल, तुमचे कर्मश्रेष्ठ असतील, तर त्या व्यक्तीनं उपवास केला ना तर पूर्ण दिवस प्रत्येक कामामध्ये श्रीराम आठवावा. तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या वैखरीमध्ये निदान तीन माणसं जोडली पाहिजेत. या तीन माणसं तुमच्या जीवनामध्ये अशी जोडली पाहिजेत ना, तुमचा अनुग्रह त्यांनी घ्यायला हवा. तुम्ही किती सुंदर आणि तुमची वैखरी किती श्रेष्ठ आहे ना, त्यांनी तुम्हाला सांगायला हवं. पण असं होतं का कधी?
बघा, कधी कधी आपण कुठेतरी कामावर जातो, कुठेतरी बाहेर जातो, तेव्हा अचानक एखादा व्यक्ती येतो आणि म्हणतो, तुझे व्यक्तिमत्व किती सुंदर आहे, तुझ्या चेहऱ्याकडे पाहिलं ना मला परमेश्वर दिसतो, तुझी वैखरी आहे ना, तुझं बोलणं आहे ना किती मधुर आहे, खरंच तू मला देवास्वरूप वाटतोस. असं कधी आपल्याला कोणी म्हणतं का? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. म्हणजे काय? म्हणजे जोपर्यंत आपण विचार करत नाही ना तोपर्यंत आपले कर्मसुद्धा श्रेष्ठ होणार नाही. आणि समर्थांनी हेच सांगितलं आहे, आपल्या जीवनामध्ये जेव्हा अहंकार निघून जाईल ना, हा स्वार्थ बुद्धीचा जेव्हा तुम्ही त्याग कराल, तेव्हा हे प्रपंचातील हे सुख आहे ना, हे सुख समस्या आपण ज्या समजत आहोत त्या सर्व नष्ट होऊन जातील. ज्याचं बोलणं आहे ना सदैव नम्र असतं, मधुर असतं ना, तोच भगवंताला व्यक्ती आवडत असतो, तोच मनुष्य भगवंताला आवडत असतो आणि खरा भक्तसुद्धा तोच असतो. पण मनुष्याला हे समजतं का? पूर्ण मृत्यू जवळ येतो तरीसुद्धा त्याला कळत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, एकदम साध्या आणि सोप्या या भक्ती मार्गामध्ये तुम्ही तुमचं आयुष्य समर्पित कराल ना, बघा तुम्हाला अशा सुखाची अनुभूती मिळेल ना, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येक मनुष्यानं मांसाहार कधीच करू नये. मांसाहार सोडून द्या, कारण भक्ती मार्ग आहे ना तो बघा शाकाहारी असायला हवा. तुम्ही ज्यावेळी मांसाहार करताना तेव्हाच तुमच्या पापांची सुरुवात होत असते. मग इकडे तुम्ही कितीही भक्तिमार्ग केला ना तरीही तो पुण्यामध्ये कधीच जात नाही. बघा हळूहळू मांसाहार प्रत्येकाने सोडायला हवा, कारण का एकदाच ती सवय लागलेली आहे ना, ती एकदाच मात्र जाणार नाही. पण हळूहळू या इंद्रियांवर कंट्रोल करायला हवा, कारण मांसाहार आहे ना तो मनुष्याच्या जीवनामध्ये अहंकार निर्माण करत असतो. म्हणून या पापापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला मांसाहार बंद करणं हे गरजेचं आहे ना. आणि आपल्याला समर्थांनी दिलेला हा भक्तिमार्ग हा असाच टिकवून ठेवला ना तर मनुष्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मनुष्याला स्वर्गप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर नरकामध्ये जाऊन हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हा देह गुंतून जाईल. किती फिरावं लागेल याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे, मांसाहार बंद करा, कारण या पापामध्ये अडकलेल्या शरीराला कोणीही ठेवत नाही. म्हणून आपल्याला स्वर्ग मार्ग जर पाहिजेत असेल ना, आपल्याला सुंदर भक्ती निर्माण करायची असेल ना, तर मांसाहार करू नका. कारण मांसाहार करणं हे शास्त्रामध्ये सुद्धा पाप मानलं गेलेलं आहे. मग तुमचे कर्म कितीही श्रेष्ठ जरी असले ना आणि तुम्ही मांसाहार करत असाल तरी ते पापांमध्ये निर्माण होत असतं. म्हणून मांसाहार बंद करून टाका. jay jay raghuvir samarth.